चटके दिलेल्या सावत्र आईच्या घरावर महिलांचा जमाव, पूजा मगरे हिला का सोडली म्हणून डॉक्टर प्रगती चव्हाण यांची विचारणा. 5 वर्षाच्या मुलीला अमानुषपणे चटके दिले म्हणून अटक केलेल्या संशयित आरोपी सावत्र आईच्या घरासमोर महिला जमावानं तिला का सोडली म्हणून तिला मारहाण करण्याचा प्रयत्न केला.
शुक्रवारी कासारवाडी येथे राहणाऱ्या शुभम मगरे व पूजा मगरे, मूळ गाव शहापूर, तालुका अंबड, जिल्हा जालना या कुटुंबातील 5 वर्षाच्या राणी हिला अंथरुणात लघुशंका केली म्हणून सावत्र आईनं गालावर व शरीरावर गरम उलथाण्यानं चटके दिल्याची घटना घडली होती. या घटनेची नोंद शिरोली MIDC police ठाण्यात करण्यात आली होती. संशयित आरोपी पूजा मगरे हिला अटक करून तिच्यावर गुन्हा दाखल केला होता. शनिवारी कोर्टानं तिची जामिनावर सुटका केली होती. ती महिला शनिवारी दुपारी घरी आल्याची माहिती नातेवाईक महिलांना मिळाली. यावेळी रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटनेच्या महिला आघाडीच्या प्रमुख डॉक्टर प्रगती चव्हाण यांच्यासह महिलांचा जमाव पूजा मगरे यांच्या घराच्या दिशेने आला. त्यांनी तिचा पती शुभम मगरे याला मारहाण केली. दारात आलेला जमाव पाहून पूजा मगरे या पाठीमागच्या दरवाजातून पसार झाल्या. यावेळी मोठा गोंधळ उडाला होता. संशयित आरोपी महिलेला कठोर शासन करण्यात यावं अशी भूमिका महिलांनी घेतली होती. महानकार्य न्यूजसाठी विद्याधर कांबळे, पुलाची शिरोली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.